शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. राहुरी शहरातील बुवासिन बाबा तालीम येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना केलेल्या आरोपीला तातडीनं अटक करून त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीसाठी आमदार हेमंत ओगले यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन दिलंय. मागील दोन दिवसांपूर्वी राहुरी शहरातील बुवासिन बाबा तालीम येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली. या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशा मागणीचं निवेदन आमदार हेमंत ओगले यांनी पोलीस प्रशासनाला दिलं आहे.
सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला जो काही या ठिकाणी विटंबना करण्याचा प्रयत्न केलेला तो अतिशय दुर्दैवी आहे. जे कोणी आरोपी असतील त्यांना त्वरित पकडून शासनाने त्यांच्यावरती कठोरात कठोरात कारवाई करावी. सध्याचं जे वातावरण चाललेलं आहे ते एकदम चुकीचं चाललंय. महापुरुषांचा अपमान करायचा असं काही लोकांनी ठरवलेलं आहे आणि याच्यामध्ये जी काही पद्धत चाललेली आहे ती एकदम चुकीची आहे. त्यामुळे आमची विनंती, आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत की या आरोपींना पकडून त्यांना कठोरात कठोर कारवाई केली पाहिजेत आणि महाराजांचा जो पुतळा आहे त्याला व्यवस्थित बंदी बंदिस्त पद्धतीचं त्याला कंपाऊंड वगैरे व्यवस्थित करून त्या पुतळ्याचं जतन केलं पाहिजे.
यावेळी जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सचिन गुजर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबासाहेब दिघे, राहुरी तालुका काँग्रेसचे अध्यक्ष बाळासाहेब आढाव, सुरेश निमसे, शिवसेनेचे दत्तात्रय कडू, कृष्णा मुसमाडे, उत्तम कडू, वैभव गिरमे, नानासाहेब कदम, विजय तोडमल, भाऊसाहेब गुंजाळ, कुणाल पाटील, शुभम पाटील यांसह काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजर होते. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आशिया खंडातील सर्वात अचूक रिपोर्ट देणारी ॲजिलस डायग्नोस्टिक घेऊन आली आहे खास महिला दिनानिमित्तानं bumper offer. Complete care active woman यामध्ये नऊ हजार एकशे पन्नास रुपयांचं पॅकेज आता फक्त चोवीसशे नव्याण्णव रुपयात. नव्वदहून अधिक टेस्ट पॅरामीटर्स, ऑफर फक्त तीस मार्चपर्यंत. Complete blood count, sugar, lipid profile, liver profile, kidney profile, H B A one C, thyroid profile, vitamin D, vitamin B twelve, serum iron यांसह ब्याण्णव टेस्ट या पॅकेजमध्ये उपलब्ध. यासोबतच स्मार्ट रिपोर्टही मिळतो. पासष्ट वर्षापुढील नागरिकांसाठी फ्री होम कलेक्शन आणि हो, कपलसाठी दहा टक्के एक्स्ट्रा डिस्काउंट. तेव्हा आजच संपर्क साधा साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, ताजनेमळा, संगमनेर.
संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.